नमस्कार, मी रेणुका अर्थात तुमची मुक्तावली. शब्दवारीच्या आजच्या आपल्या दहाव्या भागात तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. किती विचाराचा भाग आहे ना आपल्या या सनातन संस्कृतीत किती वेगवेगळ्या रीती परंपरा घालून दिल्या आहेत आपल्यासाठी. तशीच ही वारीची परंपरा का बरं दिली असेल आपल्याला? त्या विठ्ठलाच्या दर्शनाची, त्या भेटीची एक अनामिक ओढ का जागत असावी आपल्या मनात? कोणत्या का तऱ्हेने होईना पण त्या चैतन्यमूर्तीचं चिंतन व्हावं अशी आपली मनोमन इच्छा असते. वारी करण्यामागेही तीच भावना असावी. वर्षभर विविध समस्यांनी, विकारांनी, दुःख, क्लेश यासारख्या नकारात्मकतेने ग्रासलेल्या मनाला, बुद्धीला एक विसावा मिळावा, त्यातही एक नवचैतन्य खुलावं म्हणून करायची असते वारी. आपल्या चुका, अपराध पोटात घालून आपल्यावर निरंतर कृपा करणाऱ्या त्या माऊलीची भेट घेऊन कृतज्ञता व्यक्त करावी म्हणून करायची वारी. असं म्हणतात, आयुष्यात ज्यानं एकदा पंढरीची वारी केली त्याला पुढे आयुष्यात कशाचीही कमी भासत नाही. कारण वारीत चालताना आपल्याभोवती आपणच बांधलेली अहमपणाची, कर्तेपणाची कुंपणं विरून जातात आणि मनापासून त्या अगाध शक्तीला शरण जाण्याची विनम्रता अंगी बांधते. आणि एकदा का विठ्ठला तू आणि मी एकच आहोत ही समरसता आली की वारी सार्थकी लागली असं म्हणायला हरकत नाही. म्हणून तर आयुष्यात प्रत्येकानं एकदा तरी वारी करावी असं आपलं संस्कृती सांगते. वारी करून त्या विठ्ठल चरणी नतमस्तक झालं की काय प्रारब्ध आणि काय भविष्याची चिंता. येईल त्या परिस्थितीला तोंड द्यायला माझा पांडुरंग पाठीशी उभा आहे हे शाश्वत बळ आपल्यात येतं आणि मग अवघाची संसार सुखाचा करीन. आणि आता तरीही वारीला का जायचा हा प्रश्न मनात उरला असेल तर चला ऐकूया तुकोबाराय यावर काय म्हणतात ते. पंढरीसी जारे आल्यांनो संसारा, पंढरीसी जारे आल्यांनो संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग. वाट पाहे उभा भेटीची आवडी, वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ. मागील परिहार पुढे नाही सीण, मागील परिहार पुढे नाही सीण, झाले या दर्शन एक वेळा. तुका म्हणे नेदी आणिकांचे हाती, तुका म्हणे नेदी आणिकांचे हाती, बैसला तो चित्ती निवडेना. होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी, होय होय वारकरी पाहे पाहे रे पंढरी, काय करावी साधने फळ अवघेची तेणे, काय करावी साधने फळ अवघेची तेणे. अभिमान नुरे कोड अवघेची पुरे, अभिमान नुरे कोड अवघेची पुरे, तुका म्हणे डोळा विठो बैसला सावळा, विठो बैसला सावळा. चला आपल्या या शब्दवारीतून आपणही या पांडुरंगाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करतच राहूया. तर बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, जय जय राम कृष्ण हरी. धन्यवाद.